शुद्धलेखन नियम. भाषेचे नियम समजून घेण्याअगोदर आपल्याला इतरत्र कुठेही अगदी सुरुवातीपासून अतिशय सहज सोप्या भाषेमध्ये शुद्धलेखनाचे नियम सोपे करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सर्वात पहिले ऱ्हस्व म्हणजे काय, ज्याला आपण लहान इकार म्हणजेच वेलांटी आणि उकार म्हणजे उकार. तर डावीकडून देण्यात येणारा इकार म्हणजेच वेलांटी ही ऱ्हस्व समजावी. त्यानंतर डावीकडूनच दिल्या गेलेला उकार हा ऱ्हस्व म्हणजेच लहान समजावा. तर उजवीकडून देण्यात येणारी वेलांटी म्हणजे उकार हा दीर्घ समजावा. तसेच उकार म्हणजेच उकारसुद्धा दीर्घ समजावा. त्यानंतर अनुस्वार हा नाकाद्वारे स्पष्टपणे निघणारे स्वर किंवा अक्षर ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे अनुस्वार. कम, चिंच अशा प्रकारे. त्यानंतर ऱ्हस्व दीर्घामध्ये अंत्य अक्षर, दीर्घ अक्षर, अंत्य, उपांत्य आणि उपांत्यपूर्व. अंत्य म्हणजे अक्षराच्या सॉरी शब्दाच्या शेवटचे अक्षर. त्यानंतर शब्दाच्या शेवटच्या अक्षराच्या अगोदरचे अक्षर म्हणजेच उपांत्य अक्षर. तर अगोदरच्या अक्षराच्या अगोदरचे अक्षर म्हणजेच उपांत्य अक्षर. त्यामध्ये त्यानंतर शब्द, शब्दामध्ये marathi शब्द, संस्कृत शब्द, तत्सम शब्द म्हणजेच संस्कृतमधून मराठीमध्ये आलेले शब्द ज्यांना तत्सम शब्द म्हटले जाते. त्यानंतर परकीय भाषेतील शब्द ज्यामध्ये फारसी, अरबी. त्यानंतर साधित शब्द प्रत्ययकारी ज्यामध्ये उपसर्ग, अभ्यस्त, पूर्णभ्यस्त, अंशभ्यस्त सामासिक शब्द. त्यानंतर सामान्य रूप आणि ह्या गोष्टी समजून घेणे सर्वात महत्त्वाचे असते. यावरच आधारित शुद्धलेखनाचे नियम साधारणतः अशा प्रकारे, ज्यामध्ये पहिल्या क्रमांक संस्कृतमध्ये ऱ्हस्व असलेली काही शब्द मराठीत दीर्घ होते. जसे कवी, कवीची वीची वेलांटी ही ऱ्हस्व, तर संस्कृतमध्ये मराठीत येताना ती दीर्घ लिहावी, म्हणजेच वीची वेलांटी ही दीर्घ लिहावी. यामध्ये त्यानंतर कवी, यती, हे सुद्धा शब्द असेच. यानंतर संस्कृतमधील दीर्घ शब्द मराठीमध्ये दीर्घच लिहावे. जसे काही शब्द कस्तुरी, पूज्य. कस्तुरीमधील उपांत्य तू कसा आहे? दीर्घ आहे. पूज्यमधील पू हा दीर्घ, तीक्ष्णमधील तीची वेलांटी दीर्घ. नियम 2, नाकाद्वारे स्पष्टपणे उच्चारले जाणारे व यरलवश श स ह यांच्यापूर्वी येणाऱ्या अक्षरांवर तसेच द्विरुक्त, आदरार्थी, बहुवचनी, सामान्य रूपावर विभक्ती प्रत्यय लावताना तसेच शब्दयोगी अव्यय लावताना सुद्धा अनुस्वार द्यावा. सुंठ, मुलांना, अशा प्रकारे. नियम 3, तत्सम शब्दातील उपांत्य अक्षरे ई व उ असतील तर संस्कृतमध्ये सुद्धा तीच ठेवावी. आता तत्सम शब्द म्हणजे आपण पाहिलेला आहे तर संस्कृतमधून मराठीत आलेले, तर ते जर समजा उपांत्य अक्षर जर त्या शब्दाचं ई किंवा उ असेल तर मात्र ते दीर्घच ठेवावं. जसं पूजा, ज्याची पूची उकार कसा आहे? दीर्घ. भीती, भीची वेलांटी दीर्घ. प्रीतीची, दीप, पीडा, नीती, कीर्ती. नियम नंतरचा, एक अक्षरी शब्द नेहमी दीर्घच लिहावे. जसं मी, तू, ही. भू नेहमीच दीर्घ लिहावा. मधले अक्षर व अंकित अक्षर ऱ्हस्व लिहावा. कविता, कवितामधील वीची वेलांटी कशी? ऱ्हस्व असावी. रसिकामधील रसिक शब्दामधील सीची वेलांटी ऱ्हस्व असावी. मंदिरामधील दीची वेलांटी ऱ्हस्व असावी. शब्दांकितमधील कीची वेलांटी ऱ्हस्व असावी. इक धातू नेहमी ऱ्हस्व लिहा. शब्दाच्या शेवटी लागून येणारा इक धातू, इक शब्द तो नेहमीच कसा, त्यातील उपांत्य अक्षर मात्र ऱ्हस्व लिहावं. जसं करमणूक, भौगोलिक, सामाजिक. नियम 4, पुढील शब्दातील अक्षर नेहमी दीर्घ लिहावे. जसे गीत, सूर्य, पूर्व, जीव, नील, दीप, वीर. ईश नंतरचा रोल ईश किंवा क्षा, ई क्षा दीर्घ लिहावा. म्हणजे जसं परीक्षा, परीक्षा शब्दामधील उपांत्य री कसा आहे? दीर्घ. क्षा, ईश धातू ज्याला म्हटलं जातं. समीक्षा, निरीक्षा, निरीक्षण, परीक्षण अशा प्रकारे.
नंतरचा नियम, अनुस्वार, विसर्ग, जोडाक्षर यांच्यापूर्वीचे इकार व उकार ऱ्हस्व ठेवावे. म्हणजेच उदाहरणार्थ अनुस्वार, जसं चिंच, तर चिंच यामधील चीची वेलांटी कशी ऱ्हस्व राहावी. त्यानंतर विसर्ग, विसर्ग म्हणजेच जसं निश्वास, निश्वासमधील नीची वेलांटी ऱ्हस्व, निशस्त्र, नीची वेलांटी दुःख, दूचं उकार हा ऱ्हस्व उपांत्य अक्षर. त्यानंतर विसर्गाचं जोडाक्षर, जोडाक्षराचाही उपांत्यपूर्व अक्षर कसं ऱ्हस्व असावं. जसं शिस्त, कुस्ती, शिस्तमधील शी कसं ऱ्हस्व, कुस्तीमधील कूची वेलांटी, कूचा उकार ऱ्हस्व. नंतरचा नियम, परकीय भाषेतील शब्द मराठीत लिहिताना त्या त्या भाषेतील उच्चारणाप्रमाणे लिहावे. जसे प्रिन्सिपल, प्रिन्सिपल, प्रीची वेलांटी कशी ऱ्हस्व, तर जिनियस, जिनियस, प्रिंटर, प्रीची वेलांटी ऱ्हस्व, पण जिनियसची मात्र जिनियसची दीर्घ. दीर्घ का? तर AEU IOU हे इंग्रजीतील स्वर साधारणतः असल्याकारणाने त्यातील जे ऱ्हस्व दीर्घ लिहिलं जातो तर ते दीर्घ लिहितात, म्हणून स्वर असल्याकारणाने. जसं BA, बीची वेलांटी दीर्घ, PhD, पीची वेलांटी दीर्घ. जर समजा हे स्वर नसेल तर मात्र इंग्रजी किंवा परकीय भाषेतील इंग्रजीतील शब्द साधारणतः ऱ्हस्व लिहिले जाते. नंतरचा रूल, उपांत्यपूर्व अक्षरे नेहमी ऱ्हस्व लिहावी. उपांत्यपूर्व म्हणजेच शेवटच्या अक्षराच्या अगोदरचे अक्षर हे नेहमी ऱ्हस्व लिहावे. जसे सुगावा, सूची वेलांटी की सूचा उकार कसा ऱ्हस्व आहे. उपांत्यपूर्व म्हणजेच शेवटच्या अक्षराच्या अगोदरच्या अक्षराचे अगोदरचा अक्षर. जसं हिमालय, हिमालय या शब्दातील य काय आहे? अंत्य, अंत्यच्या अगोदरचा ल उपांत्य आणि उपांत्यच्या अगोदरचाही उपांत्यपूर्व, म्हणजेच ही ची वेलांटी कशी लिहिली? ही दीर्घ सॉरी ऱ्हस्व लिहिली. नंतरचा रूल, अनुस्वारयुक्त शब्द नेहमी ऱ्हस्व लिहावे. म्हणजे ज्या शब्दांवर अनुस्वार आहे ते शब्द आपण ऱ्हस्व लिहावे. जसं भिंत, तर भीची वेलांटी ऱ्हस्व.
अकारांत marathi शब्दातील उपांत्य ई उ दीर्घ असते. म्हणजेच साधारणतः पीठ, पीची वेलांटी दीर्घ. अकारांत, अकारांत म्हणजे ज्या शब्दाचा अंती अचा उच्चार येतो, जसं पीठ, तर या पीठच्या उपांत्य अक्षर काय? पी. मग पीची वेलांटी कशी येईल? दीर्घ. बहीण, न अ, न, नच्या उपांत्यपूर्व अक्षर ही ही, म्हणून ही कसं आहे? ही दीर्घ. वकील, फूल, फूलचा उकार कसा राहील? दीर्घ. का? कारण नियम आहे की अकांत्य पूर्व शब्दातील अकांत्य पूर्व शब्दातील इकार व उकार कसा दीर्घ असावा. याला अपवाद काय राहील? तर गुण, गुणमधील गुचा उकार हा नेहमी कसा ऱ्हस्व राहावा. विष, विषमधील वीची वेलांटी ही ऱ्हस्व. धूर, धूचा उकार ऱ्हस्व. प्रचर असे. तत्सम शब्दातील अंत्य अक्षर स्वर आल्यास उपांत्य अक्षर दीर्घ लिहावे. जसे सूक्ष्म, सूक्ष्ममधील तत्सम शब्दाच्या बाबतीत सूक्ष्ममधील सूचा उकार दीर्घ, पूज्यमधील पूचा उकार दीर्घ, तीक्ष्णमधील तीची वेलांटी दीर्घ. नंतरचा नियम, मराठीत सुरुवातीचा वर्ण ऱ्हस्व तर शेवटचा वर्ण नेहमी दीर्घ लिहावा. म्हणजेच सुरुवात साधारणतः बिनधास्तपणे बहुतांश शब्द हे कसे सुरुवात करताना आपण ऱ्हस्व लिहावे आणि marathi शब्दाचा शेवट करताना मात्र तो शब्द सहसा दीर्घ लिहावा, ज्यातील इकार उकार असो. उच्चारणाआधी येणाऱ्या अक्षरासाठी न, म्हणजे उच्चारताना काय जो आधी येतो तो वर्णाच्या अगोदर काय करायला पाहिजे आपण त्यालाच न जोडायला पाहिजे, किंवा कमी दाब असणाऱ्या शब्दाच्या अगोदर आपण न जोडायला पाहिजे, कमी दाब जर असेल तर. जसं खून, खून, न कसा आहे? लहान न राहील, म्हणजेच निशाणी. पण तोच जर इशारा म्हणून खून जर असेल तर तो न कसा राहील? बाणाचा न मोठा राहील. म्हणजेच खून जास्त जोर दिला म्हणून न मोठा, पान, पानाचा न लहान. तर अशा प्रकारे अंत्याक्षर ए ओ आ औ असेल तर व शेवटच्या वर्णावर इकार उकार नसेल तर मात्र उपांत्य अक्षर दीर्घ लिहावे. म्हणजे जसे मिळवितो तो ओ गरिबी, रीची वेलांटी कशी? ऱ्हस्व. सॉरी, कसे रीची बीची वेलांटी कशी? बीची वेलांटी उपांत्य अक्षर दीर्घ लिहावे. पाहिजे दीर्घ, ईची वेलांटी पाहिजे.
ए ओ यू जर असेल तर शेवटचे वर्ण, सॉरी काय त्याला आपण उपांत्य न म्हणता ए you I O जर असेल तर शेवटचा अक्षर हे दीर्घ लिहावे, उपांत्य नाही तर शेवटचे अक्षर. नंतर नादानुकारी अनुकरणवाचक पूर्णभेस्त शब्द म्हणजेच नाद आणि क्रमवाचक रिपिटेशनवाले पूर्णव्यस्त शब्द, जसे लुटू लुटू. कसा आहे शब्द, कसा आहे? पूर्णभेस्त म्हणजेच लुटू लुटू, नादही आहे आणि लुटू लुटू. तर चारही किंवा तिन्ही उकार कसे ऱ्हस्व राहील, कारण पूर्णभेस्त शब्द आहे. पण हेच जर अंशभेस्त शब्द असेल तर दुसरं आणि चौथा वर्ण हा दीर्घ लिहावा. जसं हळू, हळूचा दुसरा उकार हा दीर्घ आणि नंतर दुसऱ्या हळूचा ते दुसरा वर्ण, दुसरा उकार हा दीर्घ लिहावा, हळूहळू. नंतरचा नियम, अकारांत शब्दाचे उपांत इकार व उकार दीर्घ लिहावे. अकारांत म्हणजेच ज्या शब्दाचा शेवटचा वर्णाचा उच्चार अचा राहील, जसं गरीब, वकील, अ उच्चार, सून, तर अशा शब्दाच्या इकार व उकार कसा राहील? उपांत्य. मगाचा आपण पाहिलेला शेवटचा होता ए ओ औचा शेवटचा कसा वर्ण दीर्घ राहील, परंतु उपांत्य वर्ण मात्र कसा राहील? हा दीर्घ राहील. नंतरचा ओकारांत, उकारांत आणि इकारांत शब्दातील उपांत्य इकार व उकार ऱ्हस्व ठेवावे. तोच आलाय ओकारांत, अकारांत आणि उकारांत, नियम तोच. नंतरचा नियम, उपांत्य दीर्घ ई आणि उ असलेल्या शब्दाचा उपांत्य इकार व उकार हा उभयवचनी सामान्य रूपात नेहमी दीर्घ लिहावा. म्हणजेच जर समजा उपांत्य म्हणजे शेवटच्या शब्दाच्या अगोदरचा अक्षर जर समजा ई उ असेल तर काय करायला पाहिजे आपण? सामान्य रूप करताना तो हा ऱ्हस्व दीर्घ लिहावा सामान्य रूप करते वेळेस जर ऱ्हस्व असेल तर. पण शब्दाचा उपांत्य अक्षर कोणत्या याचे असायला पाहिजे? ई आणि उ उच्चाराचे. जसं गरीबास, गरीब लिहायच्या वेळेस गरिबाची आपण सर्वसाधारणतः रीची विलांटी ही दीर्घ लिहित असतो, परंतु आता सामान्य रूप करत आहे म्हणून रीची विलांटी कशी येईल? ऱ्हस्व, म्हणजे गरिबास, तसेच वकिलास, सुनेला.
नागपुरास हे काय अपवाद आहे. याला अपवाद काय? दीर्घोपांत्य शब्द. याला दीर्घोपांत्य शब्द, जसं शरीरास, रीची वेलांटी कशी येईल आता? दीर्घ येईल, कारण या अगोदर सर्वनाम सामान्य रूप करताना आपण रीची वेलांटी ऱ्हस्व लिहिली होती, परंतु आता कसं अपवाद म्हणून शरीरास, जीवास, गीतेत, गीची वेलांटी दीर्घ. नंतरचा नियम, सामाजिक व साधित शब्दातील पूर्वपद ई उ ऱ्हस्व जर असेल तर त्या भाषेतील उच्चाराप्रमाणे ऱ्हस्वच ठेवावे. म्हणजे सामासिक शब्द व साधित शब्द ज्यामध्ये पूर्वपद जर ई आणि उ असेल तर, उदाहरणार्थ जसे सामासिक शब्दामधील कविराज, वीची वेलांटी कशी आहे? ऱ्हस्व, पण ऱ्हस्व आहे तर ऱ्हस्वच ठेवली, कारण कवी वी शब्द कशा, कवी शब्द कशामध्ये आला? पूर्वपदी आला. तर तेच जर समजा उत्तरपदी आला असता, जसं राजकवी, राजकवीमधील कवी शब्द कसा उत्तरपदी आला म्हणून काय लिहिलं? राजकवी दीर्घ लिहिला, कवीची वेलांटी दीर्घ लिहिली. तसेच पृथ्वीराज, वधू परीक्षा. नंतरचा नियम, मराठीतील तत्सम इकार व उकारांत शब्द दीर्घ लिहावे. हे सुद्धा तत्सम इकारांत म्हणजेच संस्कृतमधून मराठीत आलेले कवी, मनी, गुरुगती. सामासिक शब्द व साधित शब्दातील ई व उ ऱ्हस्वयुक्त असेल तर ऱ्हस्वच ठेवावे आणि दीर्घ ई युक्त असेल तर ई व उ युक्त असेल तर दीर्घच ठेवावे. जसं आपण वायुपुत्र, वायू सामासिक शब्दामधील यूची वेलांटी ऱ्हस्व तर ऱ्हस्वच, पण तस लक्ष्मीपुत्र तर लक्ष्मीची वेलांटी काय केलेली आहे आपण? दीर्घ लिहिलेली आहे, कारण दीर्घ असेल तर दीर्घ आणि ऱ्हस्व असेल तर ऱ्हस्व. तत्सम शब्दाच्या बाबतीत सामान्य रूप. नंतरचा नियम, सामान्य रूप ई व उ शब्दाचे सामान्य रूप करताना अंत्यस्वर दीर्घ सामान्य रूपात करावे. सामान्य रूपामध्ये ई व उ, कवी, कवी शब्द कसा लिहितो आपण? ऱ्हस्व लिहितो, परंतु जर सामान्य रूप करताना कवीला, कवीसाठी अशा प्रकारे. नंतरचा नियम, मराठीतील शब्दाचे उपांत्य अक्षर दीर्घ ई आणि उ युक्त असेल तर सामान्य रूप करताना उपांत्य अक्षर ऱ्हस्व लिहावे. बरोबर आहे. उपांत्य अक्षर कसं? ऱ्हस्व लिहावे. जसं सु, सुनेला, काय करत आहे आपण? सु, सूची वेलांटी कशी लिहिल? दीर्घ, सॉरी ऱ्हस्व. तसा शब्द लिहित असेल तर आपण सूची वेलांटी कशी लिहितो? दीर्घ लिहितो. चूल, चुलीची वेलांटी कशी लिहितो आपण? सामान्य रूप नसेल तर चूल दीर्घ लिहितो, परंतु सामान्य रूप जर करायचं असेल तर मात्र उपांत्य अक्षर काय करायला पाहिजे? ऱ्हस्व लिहायला पाहिजे. बहीण, नागपूर, नागपुराचे पूचा उकार कसा लिहितो आपण? दीर्घ लिहितो. परंतु जर सामान्य रूप करायचं असेल तर नागपुरास, पूची वेलांटी ही आपल्याला ऱ्हस्व करावी लागेल. नंतरचा नियम, तत्सम शब्दाचे उपांत्य अक्षर दीर्घ ई आणि उ युक्त असेल तत्सम शब्दाचे तर त्याचे सामान्य रूप करताना ते दीर्घच ठेवा. आणि याच्या अगोदरचा झाला marathi शब्दाचा उपांत्य अक्षर. आता जर समजा तत्सम शब्दाचा म्हणजे जे शब्द संस्कृतमधून मराठीत आलेले आहे अशा शब्दाचा जर उपांत्य अक्षर ई आणि उ युक्त जर असेल तर सामान्य रूप करताना ते दीर्घच ठेवावे. जसे गीता, तर सामान्य तत्सम शब्द असेल तर गीतेचा, गीची वेलांटी दीर्घच राहील. तसे आपण गीता शब्द कसा दीर्घच लिहितो आणि तत्सम शब्द असल्याकारणाने ते सुद्धा उपांत्य अक्षरसुद्धा सामान्य रूपानंतरही दीर्घच राहील. पूर्वेला, परीक्षेत, अशा प्रकारे परीक्षेसाठी. नंतरचा नियम, उपसर्ग शब्दातील ई व उ ऱ्हस्व असतात. उपसर्ग अति, तीची वेलांटी ऱ्हस्व, अनुमती, नूची वेलांटी ऱ्हस्व, मती, तीची वेलांटी ऱ्हस्व, अभिची वेलांटी ऱ्हस्व, प्रतीची वेलांटी ऱ्हस्व. तर प्रत्येकारी शब्द ई आणि उ ऱ्हस्व असतील तर तेही ऱ्हस्वच लिहावे आणि दीर्घ असेल तर दीर्घ लिहावे. जसे दीर्घ म्हणून अनीय लिहितो ना, अनीय, अनुकरणीय, तर त्याच्यातील नीची वेलांटी ही दीर्घ आहे म्हणून दीर्घच लिहायची. कारण की नंतर इक, इक शब्द हा कसा आहे? इक शब्द प्रत्येकारी, तर इक शब्दाचं काय करायचं? रसिक आहे म्हणजे ऱ्हस्व आहे म्हणून रसिक शब्दसुद्धा ऱ्हस्वच लिहा. नंतरचा नियम, मराठीतील शेवटचा वर्ण दीर्घस्वरांत असेल तर त्याच शब्दातील उपांत्य व ई व उ असल्यास तो ऱ्हस्व लिहावा. जर समजा मराठीचा शेवटचा वर्ण जर दीर्घस्वरांत असेल तर मात्र ई व उ असल्यास तर त्या शब्दातील उपांत्य अक्षर ई व उ असेल तर तो ऱ्हस्व लिहावा. तो शब्द कसा लिहायचा? ऱ्हस्व लिहावा. जसं ई व उ जर असेल तर सरिता, सरी, ईची वेलांटी कशी आहे? ऱ्हस्व आहे म्हणून तो ऱ्हस्वच लिहायचा, कारण दीर्घस्वरांत असेल. शेवटचा वर्ण काय? सरिता, आ दीर्घस्वरांत आहे. मेहुना दीर्घस्वरांत ना, म्हणून काय करायचं तर उपांत्य ई व उ काय करायचं आपण? ऱ्हस्व लिहायचं. गुणी, नीची गुची वेलांटी कशी? ऱ्हस्व. दाखविले, वीची वेलांटी ऱ्हस्व. नंतरचा नियम, उपांत्यपूर्व अक्षर तसेच त्या शब्दातील शेवटून तिसरे चौथे अक्षर नेहमी ऱ्हस्व लिहावे. जसे उपांत्यपूर्व म्हणजे शेवटच्या वर्णाच्या अगोदरच्या वर्णाचे अगोदरचा दुसरा तिसरा असो वर्ण, तर ते मात्र कसं साधारणतः आपण ऱ्हस्व लिहावा. जसे हिमालय, सुगावा, सूची वेलांटी ऱ्हस्व, हिमालयाची वेलांटी कसे दीर्घ. म्हणजेच उपांत्य पूर्वच्या पूर्व पूर्व जर लांबत गेले तर मात्र काय लिहायचं? बिनधास्तपणे ऱ्हस्व वेलांटी इकार उकार लिहायचे. नंतरचा नियम, उच्चारणात आधी येणाऱ्या अक्षराला जोडयुक्त शब्द जोडावा. उच्चारणाच्या आधी जो शब्द अक्षर येतो त्यालाच काय करायचं? जोड शब्द जोडायचा. जसं युद्ध, शिष्ट, विद्वान, काय केलं? व जोडलेला आहे. युद्धामध्ये ध जोडलेला आहे, शिष्टामध्ये शिष्ट जोडलेला आहे. नंतरचा नियम, व्यक्तिनामे, ग्रंथनामे, शीर्षके, सुटे शब्द, तत्सम शब्द मुळात ऱ्हस्वांत असले तरी मराठीत ते दीर्घच लिहावे. व्यक्तीचं नाव असं, जसं हरी दीर्घच, ग्रंथाचं नाव असेल तर ते दीर्घच लिहावे, जरी समजा मुळात ऱ्हस्व असले तरी. नंतरचा नियम, नी आणि ही ही जी marathi अव्यय आहे ती ऱ्हस्वांतच लिहावी नेहमीच. नंतर परंतु, अद्यापि, तथापि, यती, प्रभृती ही संस्कृत अव्यय ऱ्हस्वांत लिहावी, संस्कृत असल्याकारणाने. त्यानंतरचा नियम, ही शब्दयोगी अव्यय नेहमी दीर्घच लिहावा, तर अन हा व्यंजनांत म्हणजेच लंगडा करून लिहावा आणि इत्यादी हे शब्दयोगी अव्यय नसूनसुद्धा ते दीर्घच लिहावे. नंतरचा नियम, इन अन्य शब्द, जसे इन धातू जर लागून असेल तर जसं शब्द विद्यार्थीन, प्राणीन, पक्षीन यासारखे शब्द मराठीत लिहिताना आता त्याचा काय केला जातो? लोप केला जातो त्या नचा आणि त्याचे उपांत अक्षर हे दीर्घ करून लिहायचे असतात. जसं विद्यार्थींचा नचा लोप करायचा आणि विद्यार्थी शब्दाला थीला काय करायचं? दीर्घ करायचं. प्राणी, प्राणींचं काय करायचं? प्राणी शब्द दीर्घ, मंत्री, गुणी अशा. जर समासात परंतु हेच जर शब्द पहिल्या पदाच्या जागी असल्यास ते ऱ्हस्वांतच लिहावे. जसे हे एक महत्त्वाचं आहे की जर समजा समासात पहिल्या पदाच्या जागी, जसं आपण म्हणू विद्यार्थी गृह, तर पहिलं पद काय? विद्यार्थी, आणि दुसरं पद आहे गृह. तर पहिलं पद आलंच असेल तर विद्यार्थी गृह एकत्रित शब्द जर लिहायचा असेल तर थीच इकार काय करायचा आहे? वेलांटी कशी आहे? ऱ्हस्व लिहायची. प्राणी संग्रह, प्राणी शब्द आपण दीर्घ लिहितो परंतु ते समासात आल्या कारणाने नीची वेलांटी कशी येईल? ऱ्हस्व. पक्षीगणची, मंत्री त्रीची वेलांटी ऱ्हस्व, स्वामी भक्ताची आणि वगैरे. आणि शेवटचा म्हणजेच नियम, जसे कवितेमध्ये लिहिताना शुद्ध लेखनाचे नियम सहसा पाळले जात नाही, कारण की त्यात गण आणि मात्रांचे बंधन असते. अशा वेळी वृत्तास अनुसरून दीर्घ लिहिण्याचे, ऱ्हस्व लिहिण्याचे स्वातंत्र्य लेखकाला. Short study master Ganesh Kasande. आवड.